Hey everyone, welcome back to my YouTube channel. तर आत्ता वाजलेत 9:45, 9:45 वाजले सकाळचे. मी व्लॉग शूट करायला घेतलं. जस्ट उठले होते, आंघोळ वगैरे झाली आणि आता पहिलं मी बेड सेट करते, कारण का बेड खूप अस्तव्यस्त पडलेला आहे. बेड सेट करूयात आणि मग जाऊयात माझी ब्लॅक कॉफी करायला. मी रोज सकाळी ब्लॅक कॉफी घेते, वेट लॉससाठी चांगली असते. त्यामुळे मी जवळपास भरपूर वेट लॉस कमी केलं खरं तर. बाकीचं डाईट तुम्ही करा किंवा नाही नका करू, मॅटर करत नाही, पण खरंच सांगते ब्लॅक कॉफी खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही पण घेत जा ब्लॅक कॉफी. आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकलं ना तर ती अतिउत्तम असते. खूप छान इफेक्टिव्ह रिझल्ट खरंच आहेत म्हणून मी सांगते. तर आधी बेड सेट करूयात. माझा बेड सेट आहे, वेल डन. चला किचनमध्ये जाऊयात आता. नाही नाही, त्याच्या आधी मी जरा मेकअप शेकअप करते. मेकअप शेकअप म्हणण्यापेक्षा जस्ट रेडी होते, केस वगैरे करते. चलो ते किचनमध्ये आले, बघूयात काय केलं मम्मीने. तर इथं वरण, म्हणजे मम्मीने वरण शिजून ठेवलं आहे. वरणाला फोडणी देते. बटाटा पण उकडून झाला. आज पिवळा बटाटा, वरण, वाटाणे भात आणि खीर, तांदळाची खीर. मला शेवयांची खीर आवडत नाही, मला तांदळाची खीर आवडते. तर अशी खीर, असा आज मेन्यू आहे. तर आज काय मम्मीला थोडं काम आलं आहे, त्यामुळे मम्मी जाणार आहे परत, परत येईल थोड्या वेळाने. तर आज मलाच बनवावं लागणार आहे सगळा स्वयंपाक. आणि ब्लॅक कॉफी केली आहे मी, त्याआधी ब्लॅक कॉफी घेऊयात. आणि मम्मीला अचानकच जावं लागलं आहे, काहीतरी काम आलं तिला, डॉक्युमेंट सबमिट करायचे होते, त्यामुळे ती गेली आहे. एक तासाभरात येईल ती. डाळ मम्मीने शिजून गेली आहे, फक्त डाळीला फोडणी द्यायची आहे, लसूण आणि मिरची आणि कढीपत्त्याची. तर आधी लसूण आणि कढीपत्ता घेते. गाईस, तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला माझा ते मला ते नक्की सांगा. ओ नो, छान वाटला का माझा कालचा ब्लॉग तुम्हाला? आणि मला इन्स्टाला पण फॉलो करा गाईस. मी अजून तुम्ही खूप जणांनी मला इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर इन्स्टाला पण लवकरात लवकर फॉलो करा. आणि मोस्टली आम्ही आहे ना जास्त तेलाच्या भाज्या खात नाही. आत्ता पण मी थोडंसं, एकदम थोडंसं थोडंसं तेल टाकणार आहे, कारण का पप्पासुद्धा डाईटवरती आहेत आणि मी सुद्धा डाईटवरती आहे, त्यामुळे फक्त थोडंसं तेल गाईज, जास्त तेल नाही. तर मी इथे लसूण थोडा टेचला आहे आणि मिरची, आणि आधीच मी कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी दिली होती. आता हे दोन्ही पण टाकूयात त्याच्यामध्ये. थोडीशी हळद. आपण जी डाळ शिजवली आहे ना ती जाणार ह्याच्यामध्ये.
ओके, छान झालं आहे, कलर खूप छान आला आहे. कोथिंबीर ॲड करायची आहे, भरपूर कोथिंबीर ॲड करायची आहे. हे बघू शकता वरण किती छान झालेलं आहे, मस्त कोथिंबीर, एक नंबर वरण केलं आहे गाईज मी, खरंच मस्त झालं आहे. आता मी तांदूळाची भाजी बनवते. हे आता फक्त मिरची आणि लसूण हे फक्त टेचून घेणार, बाकी काय जास्त टाकणार नाही त्याच्यात, कारण का तशीच भाजी छान लागते. ह्यामध्ये तेल आहे, तुम्हाला दिसत पण नसेल मे बी, खूप थोडंसं तेल आहे आणि तेवढंच टाकणार आहे. तेल टाकले. आता डायरेक्ट लसूण आणि मिरचीचे जे आपण टेचून घेतला आहे तो टाकते. लसूण आणि मिरची परतती आहे थोडीशी, तोपर्यंत मी कुकर मधले बटाटे काढते. ओ my God guys, मगाशी काय झालं लक्षातच आलं नाही मला किती शिट्ट्या झाल्या, त्यामुळे बटाटा खूप शिजलेला आहे. पण ठीक आहे, बरं झालं. थोडंसं गार पाणी टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे ते गार होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा बरं का माझ्या रेसिपी, जर मला सांगत जा. आणि जर आत्ता सध्या मी घरी आहे, माझं ॲडमिशनची प्रोसेस नाही म्हणजे प्रोसेस सुरू झाली आहे पण ॲडमिशन झालं नाही आहे, तर तुम्हाला अजून काही नवीन आयडियाज असतील की बाबा ही भाजी बनव, ती भाजी बनव किंवा नवीन काहीतरी, तर मला नक्की सांगा, मी नक्की करेल ते. इन्स्टाला मेसेज करा किंवा ह्याच ब्लॉगच्या खाली जो आता मी टाकेल त्याच्या खाली कमेंटमध्ये सांगा मला. आता डायरेक्ट तांदूळाची भाजी आपण त्याच्यात टाकूयात. आत्ता बघा ही भाजी किती दिसतीये आणि पूर्णपणे झाली ना भाजी रेडी, किती केवढी दिसते बघा. थोडंसं मीठ टाकते म्हणजे त्याला पाणी सुटेल, त्या पाण्यामध्ये शिजते ती, त्याच्यात काही वेगळी गरज नाही पाणी बिणी टाकायची. तांदूळजाची भाजी पण झाली आहे, मी तुम्हाला दाखवते तांदूळजाची भाजी कशी दिसतीये. मगाशी किती दिसत होते ना, आत्ता किती दिसतीये. हे बघा तांदूळजाची पण भाजी रेडी आहे मस्त. लसूण मिरची दिसत असेल तुम्हाला इथे, तेवढीच फोडणी दिली आहे. आणि पाणी पण बघा किती सुटले आता. हे आटवायचं, भाजी शिजत आली आहे बऱ्यापैकी, म्हणजे शिजलीच आहे ऑलमोस्ट. आणि ह्या भाज्या आहे ना थोड्या कच्च्या खाल्ल्या ना तर चांगलं असतं, जास्त पण खूप ओव्हरकुक नाही करायचं ह्याला, थोड्या प्रमाणात. तर तांदूळाची भाजी झाली आहे, मी सगळं कटिंग पण केलं आहे, कढई तीच घेतली आहे, धुवून घेतली आहे, थोडीशी विसळून घेतली आहे. आता करूया बटाट्याची भाजी. म्हणजे चिखल झाला आहे म्हटलं तरी चालेल, लक्षातच आलं नाही काय करू आता, ठीक आहे. पण त्यामुळे मी जरा थोडं तेल लागेल ह्याला, नाही तर चिटकेल खाली कढईला. आणि त्या भाजीसाठी मी काय केलं इथे, कढीपत्ता घेतला आहे, कांदा घेतला आहे, टमॅटो घेतला आहे. म्हणजे टमॅटो टाकत नाही, मम्मी तर नाही टाकत, पण मला आवडतो म्हणून मी टाकते. आणि आपली मेन कोथिंबीर. सोबतच परत एकदा लसूण आणि मिरची टेचून घेतली आहे. ह्यावेळेस मिरची जरा जास्त टाकली आहे, कारण का मला स्पायसी खायची इच्छा झाली होती. आणि जिरे मोहरी टाकणार आहे, सॉरी मोहरी टाकणार आहे, जिरे नाही. मोहरी संपतच आली आहे, सगळीच टाकते आता इथे. आता ह्याला मस्त तडतडून देते मस्तपैकी. आता ह्यामध्ये पहिलं कढीपत्ता टाकते. आणि त्यानंतर आलं लसूण, सॉरी आलं लसूणच येते, लसूण आणि मिरची टाकूयात. कांदा म्हणजे मी कधी 11 वाजता आले, आत्ता वाजल्यात 11:35. मी 35 मिनिटामध्ये वरण केलं, तांदूळाची भाजी केली आणि इवन बटाट्याला पण आता मी फोडणी देते. म्हणजे विचार करू शकता मी किती फास्ट आहे कुकिंगमध्ये. ओके, तर थोडीशी हळद टाकते गरजेनुसार, आपल्या गरजेनुसार. स्मॅश केलेला पटॅटो त्याच्यात टाकते. स्मॅश काय म्हणताय, चिखल झालाय, पण काही असू द्या, भाजी छान होणार. मीठ टाकते थोडंसं, चवीनुसार टाकायचं आपल्या ह्याने. खरंच गाईज, मी तुम्हाला म्हटलं ना, वडापावच्या भाजीसारखी होणारी भाजी सेम तशीच झाली आहे. इथे बघू शकता माझं किचन किती पसारा झाला आहे. आधी हे मी साफ साफ करते असं एक चुटकीमध्ये. ओके, तर किचन ओटा साफ झाला आहे. इकडे बघू नका, मला भांडी ती नंतर घासायची आहेत, पण मी फक्त आत्ता ओटा पुसून घेतला व्यवस्थित. आता इथे मी आलं लसूण आणि मिरची थोडीशी पेस्ट बनवायची होती, पण ऑब्वियसली ह्याच्यावरती काही पेस्ट होणार नाही आहे, त्यामुळे मी बऱ्यापैकी बारीक केलं आहे. आणि इकडे थोडे खडे मसाले आहेत, लवंग, दालचिनी, हे फूल असतं चंद्रफूल ह्याला म्हणतात ते, दालचिनी आणि तेजपत्ता मला सापडला नाही, त्यामुळे तेजपत्ता मी स्किप करते. तेल चांगलं तापलं की खडे मसाले टाकायचे. खडे मसाले चांगले परतून द्यायचे त्याला. कांदा टाकला मी, ह्याला काही गरज नाही, जिरे मोहरी काही टाकायचं नाही, फक्त खडे मसाले, 2 मिरच्या, कांदे, टमॅटो पण इवन मी टाकलं नाही आहे. आता कांदा परतत आलाय, तर ह्याच्यामध्ये मी टाकते आलं लसणाची पेस्ट.
आणि मिरची पण आहे थोडीशी, 2 मिरच्या आहेत ह्याच्यात, 2-3 मिरच्या आहेत तिखटपणा येण्यासाठी थोडासा. ओके, तर मसाला छान परतला गेलेला आहे. आता ह्याच्यात मी वाटाणा आणि तांदूळ सोबतच धुवून घेतलं होतं. आता हे ॲड करते मी त्याच्यात. थोडासा बिर्याणीचा मसाला टाकते मी, ॲड करते ह्याच्यात, कारण का ह्याने छान चव येते. मसाला खूप छान आहे हा बिर्याणीचा, मम्मीने आणला होता, म्हणजे होममेड मसाला आहे हा. ओके, तर पाणी ॲड करते थोडंसं शिजण्या एवढं. कोथिंबीर ॲड करते. झालं, आता शिट्टी करून घ्यायची 2 ह्याच्यात आणि आपला भात रेडी आहे. आता माझा भात होतोय आता. आता ह्याला फक्त एक शिट्टी नाही, सॉरी 2 शिट्ट्या करून घेते, म्हणजे शिजेल व्यवस्थित, कारण का वाटाणा पण आहे. तांदूळ तर लगेच शिजेल, पण वाटाण्यासाठी. आणि इथे माझी तांदूळाची भाजी पण रेडी आहे, बटाट्याची भाजी पण रेडी आहे आणि वरणसुद्धा रेडी आहे. तर गाईज आता फक्त खीर आणि चपाती राहिली आहे, ते मम्मी आल्यावरती करेल, तोपर्यंत मी हे उरकून घेते. सो गाईज माझं सगळं काम उरकलेलं आहे, आता फक्त खीर आणि चपाती राहिली आहे करायची. मम्मी म्हटली की ती आल्यानंतर करेल आणि मला पण फॉर्म भरायला जायचं आहे, तर मग मी उरकते आणि जाते. आणि तुम्हाला पूर्ण ताट जेवण वगैरे मी थोड्या वेळात दाखवते. आणि भांडी पण घासून झाली आहे सगळी, किचन ओटा पण साफ झालेला आहे, इकडे सगळे व्यवस्थित लावलेलं आहे. भात, चपाती आलं ते नीट, आता वरण वगैरे भाज्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत. सो आता दमले यार मी, म्हणजे 1.5 तासात माझं सगळं उरकलं बरं का. आता मम्मी आल्यावरती फक्त खीर आणि चपाती करायला.
नाशिकचं Matoshri college of engineering research centre, Eklahare Nashik. तर टेक्नॉलॉजी हे कसं काय कॉलेज हे मी कधी पाहिलं नाही बघा याच्यामध्ये एवढं.
हा, PICT, हा PI, Pune Institute of Computer Technology, अकलूजच्या जवळ आहे.
PICT, हां हां, ती एक आहे DY Patil.
तर जस्ट मम्मी आली आहे आणि माझी मम्मी चपात्या बनवते आहे माझ्यासाठी, गरम गरम चपात्या. खिरीचा बेत कॅन्सल झाला. किती छान दिसतोय बघा आम्ही माहिती की. खीर आता कॅन्सल, खीर उद्या किंवा परवा किंवा संध्याकाळी, काही सांगू शकत नाही. <laughs> मूड आला तर खीर, नाही तर कॅन्सल. सगळं वाढून घेऊ ना,
घे ना.
इथूनच घेते वाढून
नाही लागत मला.
तरी माझ्या श्रीखंड वाढावंच लागणार.
घे घे. जाऊ दे, दुसरं दोन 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 घे.
झालं का ते फॉर्मचं
काय नाही ना,
सबमिट करायचं आहे का नाही करायचं?
नाशिक काढून टाकलं.
हां, मग काय.
एवढं लांब कशाला, नगर आणि पुणे ठेवलं.
नगर, पुणे, कोल्हापूर. कोल्हापूर पण युनिव्हर्सिटी बदलते ना.
हां, पुणे युनिव्हर्सिटी परत कॅप राऊंडला लई अडचण.
हम्म.
गेल्या वेळेस नाही का कसं झालं होतं माझं 10 वेळेस पण.
हो ना, मग काय. का गं?
नाही, मी थोडीच हळद टाकली, पण ते खूपच झाली हळद, असं पिवळं पिवळं बघ ना.
हम्म. दोन तीन मिरच्या काढ बरं.
तळायचं तर मी परत नको ना टाइम घालू.
नाही घालवत मी, आणतो ते दोन चार चांगल्या कवळ्याला मीडियम मधल्या.
एवढं चांगलं दिलं तरी तुला मिरच्याच खायच्यात का?
नाही का, मला मिरची ना 2-3 दिवस झालं खायची इच्छा झाली, वेळच होत नव्हता मिरचीसाठी. बटाट्याची वडापावसारखी भाजी आहे ना, मग त्याला मिरची पाहिजे ना.
हो. हा, मी पण मगाशी तेच सांगत होते. भाजी वडापावच्या भाजीसारखी झाली. हे ताट आहे, हे मम्मीचं आहे. मी तांदूळाची भाजी आणि वरण नाही घेतलं. माझं ताट हे बटाट्याची भाजी, वाटाणे भात, आम्रखंड आणला होता आणि चपाती. तर कसं वाटलं हे ताट मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय कर.